चिखली शहरात आरक्षण बचाव यात्रेच्या दरम्यान या सभेसाठी उपस्थित असलेले आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, धैर्यवर्धन पुंडकर, अविनाश भोसीकर, जवळजवळ तेरा दिवसांपासून म्हणजे चैत्यभूमीला वंदन करून सुरुवात झालेली ही यात्रा महाराष्ट्राच्या जिल्ह्यात तिकीट असलेले खूप सारे बांधव, ओबीसी बांधव या ठिकाणी आहेत. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा बांधवांनी जी मागणी केली की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात त्यांनी उपोषण केलं, सभा केल्या, लाखाचे मोर्चे केले. त्याला पाठिंबा देताना बाळासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की आपण गरीब मराठ्यांना जे काही सहकार्य करायचं आहे, कायदेशीर दृष्ट्या जो काही मार्ग काढायचा आहे त्याच्यासाठी त्यांच्या सोबत आहोत, कारण त्यांचे प्रश्न देखील खरे आहेत. परंतु त्यांना ओबीसी म्हणजे शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेलं मानता येत नाही आणि त्यामुळे त्यांना ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही. त्यांना वेगळं काहीतरी ताट मांडावं लागेल. ओबीसीच्या ताटामध्ये, ओबीसीच्या कोट्यामध्ये त्यांचा समावेश होऊ शकत नाही. सुरुवातीला ही भूमिका आपण मांडल्यानंतर आपण बघितलं की महाराष्ट्राच्या राजकारणाने असं वळण घेतलं की काहीतरी शक्कल काढून, काहीतरी युक्त्या काढून त्या ठिकाणी कुणबीच्या नोंदी तपासून आम्ही लोकांना सर्टिफिकेट देऊ असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आणि जवळजवळ एक लाख एक वर्षामध्ये सत्तावन्न लाख ओबीसीची सर्टिफिकेट त्यांनी, कुणबीची सर्टिफिकेट त्यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर हा विषय गंभीर झाला, कारण की या विषयामध्ये जे कायद्याचं पालन व्हायला पाहिजे होतं, जे नियमांचं पालन व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. जरांगे पाटील देखील त्यांना वेगळं ताट आम्ही देत आहोत असं म्हटल्यानंतर ते ऐकायला तयार नाहीत. एखादं लहान मूल ज्या पद्धतीने भोकांड पसरून रडत राहतं आणि मला हेच पाहिजे म्हणून आई वडिलांकडे हट्ट करतं, त्या पद्धतीने त्यांची एक हट्टी भूमिका महाराष्ट्रात समोर आलेली आहे. आणि त्याला या ठिकाणचा जो सत्ताधारी सरकार आहे ते देखील त्याला शरण गेलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्टिफिकेट वाटत आहे.
वंचित बहुजन आघाडीने ही ठाम भूमिका घेतली की अशा प्रकारे ओबीसीच्या कोट्यामधून तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार नाही, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, तुम्हाला स्वतंत्र ताट त्या ठिकाणी निर्माण करावं लागेल, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परंतु जे सत्तावन्न लाख सर्टिफिकेट दिलेली आहेत ती कायद्याला आणि नियमाला धरून नाही, त्यामुळे ती सगळी रद्द झाली पाहिजेत, ही आपली भूमिका आहे. दुसरा त्यांनी मागणी केलेली होती की सोयऱ्यांना देखील रक्ताच्या नातेवाईकांना सर्टिफिकेट आपण देतो, परंतु सोयऱ्यांना जे लग्न संबंधामधून निर्माण होणाऱ्या ज्या सोयरिकी असतात त्या जेव्हा आंतरजातीय लग्न असतात तेव्हा आपल्याला नाही देता येत. त्यामुळे सोयऱ्याचा कायदा नाही आहे, कायदा सगळ्याचा आहे. आपले रक्ताच्या नातेवाईकांचं सर्टिफिकेट आपल्याला आधार म्हणून मानता येतं, परंतु त्याला देखील बगल देऊन या ठिकाणी एक कायदा काढायचा प्रयत्न चाललेला आहे की जो या ठिकाणी आरक्षणाचा जो नियम आहे त्याला बगल देणारा आहे आणि म्हणून त्याला देखील तो अध्यादेश रद्द केला पाहिजे, ही भूमिका आपण घेतलेली आहे. ज्या अग्रेसिव्हली या संपूर्ण मराठा आरक्षणाच्या माध्यमामधून, गरीब मराठा आरक्षणाच्या माध्यमामधून ज्या अग्रेसिव्हली मोठे मोठे मोर्चे काढून, सभा काढून, घोषणा करून घोषणा दिल्या गेल्या, गावागावामध्ये याला जो ओबीसी आहे हा ओबीसी स्वतःला असुरक्षित मानू लागला आणि ओबीसीने कुठे आवाज उठवल्यानंतर त्याच्यावरती हल्ले सुरू झाले. ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती महाराष्ट्रामधलं सामाजिक सौहार्द बिघडवणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला माहिती आहे की ओबीसी त्या अर्थाने राजकीय दृष्ट्या संघटित येऊन स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावरती उतरून लढणारा समाज नाही, संघटित समाज नाही आणि त्यामुळे गावागावामध्ये तो स्वतःला असुरक्षित मानतो आहे. तर या ओबीसीच्या पाठीमागे वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे ठामपणाने उभी आहे की तुमचं जे कायदेशीर या ठिकाणचं आरक्षण आहे, जसं तुमचं राजकीय आरक्षण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांमधलं हिरावून घेतलं, तसं आता कोणी परत येऊन तुमचं जे शैक्षणिक शैक्षणिक आणि नोकऱ्यातलं आरक्षण हिरावून घेणार असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही. आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून लढायला तयार आहोत, हे सांगण्यासाठी ही यात्रा फिरत आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की आरक्षण घेत असताना समाजामधलं सौहार्द टिकलं पाहिजे आणि विशेषतः आरक्षणाची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समानतेच्या भूमिकेमधून मांडली, समाजामध्ये समानता आणण्यासाठी, समाजामध्ये बंधुभाव वाढवण्यासाठी, शांततापूर्ण सहचर्यासाठी म्हणून आरक्षण या ठिकाणी आलं पाहिजे.
कुठल्या जातीने कुठल्या दुसऱ्या जातींवरती दादागिरी करता कामा नये, अत्याचार करता कामा नये. या पद्धतीने आपल्याला एकत्र नांदायचं आहे. परंतु राजकारणामध्ये आपण पाहिलेलं आहे गेल्या सत्तर वर्षामध्ये ओबीसीला कशा प्रकारे इथल्या वरच्या जातीने दाबून ठेवलेला आहे. गरीब मराठा बांधवांना आमची विनंती आहे की आपण आरक्षण मागत आहात, आपण समानतेच्या आणि बंधुभावाच्या भूमिकेवर या. या ठिकाणी जी दादागिरीचं राजकारण झालेलं आहे गेल्या सत्तर वर्षात ते देखील आपण आता संपवूया आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी बंधुभावाचं आणि भगिनीभावाचं राज्य निर्माण करूया, समाज निर्माण करूया. आज या ठिकाणी या भूमिकेला घेऊन आपण महाराष्ट्राच्या गावागावामध्ये फिरत असताना ओबीसी बांधव खूप आनंदाने आपलं स्वागत करत आहेत. गावागावामध्ये भेटीला अनेक गोष्टी घेऊन माळी समाज भाजीपाला घेऊन येत आहे, धनगर समाज घोंगडी घेऊन येत आहे, बंजारा समाज गोधडी घेऊन येत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा समाज स्वागत करतो आहे. आणि ही यात्रा अशा पद्धतीने की आपण चालत असताना जसं एक एक माणूस आपल्याला जोडत गेला आणि आपला कारवा तयार झाला, अशा पद्धतीने ही वाढतच चाललेली यात्रा आहे. उद्या याची सांगता आहे आणि उद्या सांगता करत असताना जो विषय घेऊन आपण या ठिकाणी उभे आहोत त्या विषयासाठी आपल्याला आपलं राजकीय शक्ती प्रदर्शन उद्या करायचं आहे. ओबीसींनी, दलितांनी, एसटींनी, भटक्या विमुक्तांनी मोठ्या प्रमाणावरती उद्या मंडल दिनाच्या निमित्तानं औरंगाबादमध्ये जे आपण एक मोठी महारॅली ठरवलेली आहे त्या रॅलीला उपस्थित राहायचं आहे आणि आपण आपल्या एकजुटीने महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगायचं आहे की ओबीसीचं आरक्षण हे टिकलं पाहिजे आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्हाला कोणी वाटेकरी देता कामा नये. त्याच्यासाठी एक राजकीय निर्धार उद्या आपल्याला करायचा आहे. त्याच्यासाठी मोठ्या संख्येने आपण सर्वांनी औरंगाबादला उपस्थित राहावं असं आवाहन मी या ठिकाणी करते आणि आपली रजा घेते.
यानंतर आपण ज्यांच्या मार्गदर्शनाची आतुरतेने वाट पाहत आहे असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या आता सगळे बाजूला तिकडनं, म्हणजे कोणी बोंबलणार नाही. पक्षाच्या असणाऱ्या अध्यक्षा RekhaThakur, अरे तूच खाली बसता पहिल्यांदा, निळा मफलर खाली बस पहिल्यांदा. या जिल्ह्याचे असणारे प्रभारी प्राध्यापक धैर्यवान फुंडकर, त्याच्याच बरोबर या ठिकाणी असणारा जिल्ह्याचे अध्यक्ष निलेश जाधव, आलुतेदार बलुतेदार संघटनेचे असणारे सगळेच या ठिकाणी पदाधिकारी, अविनाश भोसीकर, उपस्थित सर्वच समता परिषदेचे असणारे सर्वच पदाधिकारी, इतर ओबीसी संघटनेचे असणारे पदाधिकारी, बंधूनो, भगिनीनो, बालमित्रांनो, उद्या आरक्षण बचाव यात्रा याचे सांगता जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि आपल्याला असणारा काही निर्णय स्वतःहून या ठिकाणी करावे लागतील. काही निर्णय जे आहेत ते आपल्याला करावे लागतील. त्या निर्णयामध्ये सगळ्यात मोठा निर्णय जो आहे की आपलं आरक्षण वाचवायचं की नाही, आरक्षण वाचवायचं की नाही, वाचवायचं की नाही, वाचवायचं की नाही. आता हे आरक्षण वाचवायचं असेल, सभा, संमेलनं, मोर्चे, आंदोलनं हे सगळे चालत राहतील, पण जी खरी लढाई आहे वाचवण्याची ती विधानसभेमध्ये होणार आहे, हे आपण लक्षात घ्या. निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का आहे का, तर मी म्हणेन अजिबात नाही. विधानसभेनंतर धक्का आहे तर शंभर टक्के धक्का आहे, हे आपण लक्षात घ्या. शंभर टक्के धोका आहे हे लक्षात घ्या. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये उद्याच्या विधानसभेमध्ये ही लढाई आपल्याला जिंकायची असेल आणि ओबीसी आणि इतर आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तर किमान शंभर ओबीसीचे आमदार आपण निवडून दिले पाहिजे, हे लक्षात घ्या. जरांगे पाटील यांच्या मागणी ही आहे की पाटील समाज, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, ही जी मागणी आहे या मागणीमध्ये गावागावामध्ये दोन तट पडलेले आहेत. राजकीय पक्षाने कदाचित भूमिका घेतली असती, काँग्रेसने भूमिका घेतली असती, एनसीपीने भूमिका घेतली असती, बीजेपीने भूमिका घेतली असती, शिवसेनेने भूमिका घेतली असती, तर कदाचित लोकांनी स्वतःहून निर्णय घेतला नसता अशी परिस्थिती आहे. या राजकीय पक्षाने भूमिका घेतली नाही म्हणून समाजामध्ये दोन तट पडलेत हे लक्षात घ्या. एक तट मराठ्यांचा की जो जरांगे पाटील यांना असणारा मान्यता देतोय आणि दुसरा ओबीसीचा बारा बलुतेदारांचा लुटेदारांचा की जो जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करतोय, हे आपण लक्षात घ्या. हे गावामध्ये दोन तट पडले. मी विधानसभा का म्हणतोय तर त्याची सुरुवात आपल्याला इथूनच दिसते. ओबीसी असं म्हणतोय मी मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान देणार नाही आणि मराठा समाज असं म्हणतोय की मी ओबीसीच्या उमेदवाराला मतदान देणार नाही. याच्यातूनच आपल्याला उद्याच्या विधानसभेमध्ये काय नांदी होणार, उद्याच्या विधानसभेमध्ये काय घडणार हे आपल्याला आताच दिसते. उद्याच्या विधानसभेमध्ये कोणाचे आमदार जास्ती, जरांगे पाटील यांच्या मागणीला समर्थन करणारे आमदार जास्ती की जरांगे जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करणारे अधिक, याच्यावरती आरक्षण वाचणार आहे हे आपण लक्षात घ्या. हे आपण लक्षात घ्या. विधानसभेमधला खेळ काय येतो आपल्याला सांग. ओबीसीची मागणी आहे की आमची जात गणना झाली पाहिजे आणि त्यातून आमची टक्केवारी किती आहे ही आम्हाला कळाली पाहिजे. मान्य आहे, मागणी उत्तम आहे, पण त्याच मागणीचा वापर केला जाईल. उद्या जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा देणारे आमदार मोठ्या संख्येने आले तर ही मागणी त्या ठिकाणी मान्य मांडतील, मान्य करतील आणि त्याच्याबरोबर अजून एक ठराव पास करतील आणि तो म्हणजे आणि तो म्हणजे की जोपर्यंत ओबीसीची जात गणना होत नाही हो मामा, बसलेत बसू द्या, तुम्ही कशाला आता हलवत बसलाय. उद्या जरांगेची मागणी मानणारे मोठ्या प्रमाणात आले तर आपण लक्षात घ्या, जातगणना झाली पाहिजे म्हणून ठराव मांडतील, टक्केवारी किती आहे हेही आपल्याला कळाली पाहिजे. पण त्याच्याबरोबर अजून एक ठराव येईल त्या ठिकाणी की जोपर्यंत जोपर्यंत टक्केवारी कळत नाही, ओबीसीची खरी टक्केवारी किती आहे ही कळत नाही, तोपर्यंत तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती हे सभागृह देत आहे. समिती हे सभागृह स्थगिती हे सभागृह त्या ठिकाणी देत आहे. आणि तसं झालं तर आरक्षण संपलं म्हणून समजा. जनगणना दहा वर्ष होईल, पंधरा वर्ष होईल, झाली नाही तर लागू होणार नाही. हे अगोदर घडलं की न घडलंय? असं अगोदर घडलंय की न घडलंय? घडले. इथलं आरक्षण मिळतंय का? तेव्हा लक्षात घ्या, ओबीसी बांधवाने लक्षात घ्या की ज्या नव्वदच्या अगोदर आपण साधा तलाठी तरी होत होतो का? आपण ग्रामसेवक तरी होत होतो का? नव्वद नंतर आपण तलाठी व्हायला लागलो, ग्रामसेवक व्हायला लागलो, सेवक व्हायला लागलो आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये गेलो. की कधी आरक्षण मिळाल्यानंतर, उद्या आरक्षण आलं तर पुन्हा काय होणार? जेवढे लागले तेवढे लागले, नवीन लागणारच नाही. आणि म्हणून आपलं आरक्षण आपल्यालाच वाचवावं लागेल. आणि आपलं आरक्षण आपल्याला वाचवावं लागेल तर त्या विधानसभेमध्ये आपण काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? ओबीसी आमदार आपण निवडून आणलं पाहिजे. म्हणजे आपलं मत आपण आपल्यालाच दिलं पाहिजे, ओबीसीच्या उमेदवारालाच दिलं पाहिजे. हे आपण असताना लक्षात घ्या. आपण जसा प्रयत्न करणार तसं आपले विरोधक सुद्धा प्रयत्न करतील, हे लक्षात घ्या. विरोधक सुद्धा प्रयत्न करतील.
हा सगळा खेळ जो आहे, सभागृहामधली संख्या किती आहे? आमदारांची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी. उद्या समजा त्या सभागृहामध्ये आरक्षण थांबवा असा ठराव आला तर त्याला नाकारण्यासाठी आपल्याकडे किती मतदान पाहिजे? एकशे पंचेचाळीस पाहिजे. आता शंभर ओबीसी आपण निवडून आणणार, हे पंचेचाळीस कुठून आणणार? ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की सत्तावन्न जागा या आरक्षणाच्या आहेत. कोणाच्या आहेत त्या? एस सी आणि एस टीच्या आहेत. एस सी आणि एस टीच्या ह्या जागा आहेत. आता ह्या जागेवरती निवडून गेलेला त्याला ओबीसीच्या सवलतींचा काय फायदा आहे का? आता अजिबात नाही. त्याला स्वतंत्र सवलती मिळतात. आता त्यांनी जर आपल्या बाजूने उभं राहायचं, त्यांनी आपल्या बाजूने उभं राहायचं तर मग आपण काय केलं पाहिजे? आपण काय केलं पाहिजे? आपण त्याला मतदान केलं पाहिजे, निवडून आलं पाहिजे. आपल्या मतावरती तो निवडून आला पाहिजे. तो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे, म्हणजे तो ओबीसीच्या बाजूने मतदान. आपण हे केलं नाही आणि विरोधकांनी केलं तर तो काय म्हणेल? मी आरक्षणवादी आहे, हे बरोबर आहे, पण मला त्यांनी निवडून आणून दिले म्हणून मला त्यांच्याप्रमाणे वागावं लागेल, त्यांच्याप्रमाणे मतदान करावं लागेल आणि पुन्हा आपला असणारा डाव फसतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी आव्हान करतोय आपल्या सगळ्यांना की आपण आरक्षणावरचे जे उमेदवार आहेत ते सगळे आपण आपल्या खिशात घातले पाहिजे आणि आपण त्याला निवडून आणलं पाहिजे, हे आपण असणारं लक्षात घ्या. उद्या जाहीर सभेमध्ये या आरक्षण बचाव यात्रेचं रूपांतर आपण त्या ठिकाणी करतोय. अनेक जण गावामध्ये काय होईल, मी त्यांना म्हणतो अजिबात चिंता करू नका, गावामध्ये काहीच होणार नाही. असे धमके देणारे बरेच येतात जातात, त्यांना भीक घालण्याची गरज नाही, हे आपण सर्व लक्षात. आणि विशेष करून आलोतेदार बलुतेदार जो वर्ग आहे, मी त्यांना म्हणतो बिनधास्त तुम्ही ओबीसीच्या बाजूने मतदान करा.
पक्ष आणि चळवळ हे आपल्या बाजूने उभे राहील हे आपण असताना लक्षात घ्या. हा कोणाला भिण्याचा प्रश्न नाहीये, हा उद्याच्या पिढीचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. तुमच्यापैकी कोणी कॉलेजला जाणार आहे का? हा, कोणी जाणार आहे का? जो जाणार असेल त्याने हात वरती करा ना. एकच जाणार आहे, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, म्हणजे बावीस, फार फार पन्नास जण जाणार आहेत. उरलेले सगळे कॉलेजमध्ये जाऊ शकत नाही अशा वयामध्ये. तुम्ही सरकारी नोकरीला का लागू शकता का? पुन्हा तेवढीच राहते. तेव्हा ही लढाई आपली नाही, आपली लढाई नाही, ही आपल्या मुलाबाळांची लढाई हे लक्षात घ्या. पुढच्या पिढीची लढाई आहे हे आपण लक्षात घ्या. आपल्या पूर्वजांनी आपल्याला अधिकार दिले आणि आपण आज आनंदामध्ये जगतो आहोत, सुखामध्ये जगतो आहोत, संतुष्ट म्हणून आपण असं जगतो आहोत. कारण चिंता कुठलीच राहिलेली नाही. उद्याच्या पिढीला आपण ज्या अवस्थेमध्ये जगलो तीच अवस्था आपल्याला तशीच्या तशी त्याच्याकडे सुपूर्द करायची आहे आणि ती सुपूर्द करायची असेल तर तिला वाचवलं पाहिजे हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी म्हणतोय या इलेक्शनमध्ये दोन हजार रुपये वापर वापरल्या जातील, वाटल्या जातील, खुशाल घ्या. दारू प्यायला देतील. मी नेहमी म्हणतो पिऊ नका, पण यावेळेस म्हणतो पिया. खा प्यायला देतील ते घ्या, पण मतदान ओबीसीच्या उमेदवाराला, बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच. काका त्या दोन हजार रुपयाने त्या दहा दिवसाच्या दारूने आणि दहा दिवसाच्या असणाऱ्या जेवणाने आपलं पोट भरेल, आपण संतुष्ट होऊ, पण पुढच्या पिढीचं आपण नुकसान केलेलं असेल हे लक्षात घ्या. पुढच्या पिढीचं आपण नुकसान केलेलं असेल हे लक्षात घ्या.
त्या दोन हजारावरती कोणाचं घर चालत नाही, त्या दहा दिवसाच्या जेवणावरची त्याची वर्षभराची चूल चालत नाही. तो आणून देतोय, घ्या, आपण काय मागायला गेलो नाही. आणि म्हणून मतदान ओबीसीला आणि वंचित बहुजन आघाडीलाच हेच आपण कराल ही अपेक्षा बाळगतो. आणि उद्या औरंगाबाद आपल्याला जवळ आहे, उद्या औरंगाबाद आपल्याला जवळ आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणे संख्येमध्ये जाऊन आम्ही ओबीसीची सत्ता आणू ही घोषणा आपण करा आणि आपलं सामना या ठिकाणी थांबतो.